अहिल्यानगर महानगरपालिकेसाठी आचारसंहिता लागू झाली असून आता राजकीय पक्षांच्या बैठकीला वेग आला आहे. नगर शहरात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने सर्वात आधी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेऊन बाजी मारली होती. त्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेने उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या होत्या, तर भाजपने सर्वात शेवटी मुलाखती घेतल्या होत्या. फक्त काँग्रेस पक्षाने अद्याप मुलाखती घेतल्या नाहीत. आता निवडणूक टप्प्यात आल्याने महायुती म्हणून जागा वाटपासंदर्भात वाटाघाटी सुरू झाल्या असून आज राष्ट्रवादी, शिवसेना आणि भाजपची महायुतीची बैठक झाली. यामध्ये जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरला असून अंतिम जागा वाटप मुंबईवरून फायनल होण्याची शक्यता आहे. मात्र आता इच्छुक उमेदवार चांगलेच गॅसवर असून उमेदवारीची माळ कोणाच्या गळ्यात पडणार हे उशिरा कळणार असले तरी आता सर्वजण प्रतीक्षा करत आहेत ते महायुतीच्या फॉर्म्युल्याची.